kopargaon शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने राबवण्यात येत असून काल शुक्रवारपासून ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि आज शनिवार दिनांक बावीस जानेवारी आजचा या मोहिमेचा दुसरा दिवस होता आणि आज देखील बऱ्यापैकी अतिक्रमणे काढण्यात आलेली आहे. एकूण दोन दिवसात नगर परिषदेच्या वतीने सातशे पस्तीस अतिक्रमण हटवण्यात आल्याची माहिती कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी दिलेली आहे. आज सकाळी सात वाजता कोपरगाव शहरातील जे बैल बाजार रोड आहे त्यापासून आज या अतिक्रमण मोहिमेला सुरुवात करण्यात आली. बैल बाजार रोडवरती जे दुकाने आणि घरं आहे, जे रस्त्याच्या कडेला आहे, त्याची मोजमाप करून सर्व ते काढण्यात आलेले आहे. त्यानंतर सर्व रस्ता मोकळा करण्यात आला. पुढे गेल्यानंतर आयशा कॉलनी येथे अवैध कत्तलखाने जे आहे तर उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. त्यानंतर बैल बाजार रोडवरची जे पुढील अतिक्रमण ते काढण्यात आली. जे मार्केट यार्डचा रोड आहे, टाकळी नाका आहे, या ठिकाणाची देखील रस्त्याच्या कडेला जे दुकाने होती ते संपूर्णपणे काढण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथे जे आरशी कॉम्प्लेक्स आहे त्या आरशी कॉम्प्लेक्सवरची जी बाबा जिम आहे त्याचा अनधिकृत जे फ्लोअर होता, अनधिकृत जे मजला होता ते देखील नगर परिषदेच्या वतीने आज काढण्यात आलेला आहे. आरशी कॉम्प्लेक्स आहे त्यामध्ये जी प्लस टू अर्थात ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर असे जी प्लस टूची परमिशन आहे आणि जे तिसरा मजला जे अनधिकृतपणे त्यांनी ब-, बनवला होता आणि त्यावरती जिम बनवण्यात आलेली होती ते तिसरा मजला या ठिकाणी संपूर्णपणे नगर परिषदेच्या वतीने काढण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिलेली आहे. त्या संदर्भात विचारलं असता त्यांनी सांगितलं की पुढचं नियोजन कोपरगाव शहरातील जे रस्त्यांवरील जे उर्वरित अतिक्रमण आहे ते काढण्याची मोहीम देखील लवकरच राबवण्यात येणार आहे. परंतु या संदर्भात उद्या किंवा परवा बैठक घेऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे आणि त्या नंतरचं नियोजन ठरवण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकाऱ्यांनी दिलेली आहे. कारण सोमवारी आठवडा बाजार असल्याने त्या ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येईल का असा प्रश्न विचारला असता त्या संदर्भामध्ये त्या सोमवारीच या पद्धतीचं नियोजन सांगण्यात येईल असं या ठिकाणी मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी सांगितलेलं आहे. कोपरगाव शहरातील आज मेन रोड असेल, धारणगाव रस्ता, उर्वरित धारणगाव रस्ता जे होता ते असेल, त्याचबरोबर Gurudwara road, bank road, Gandhinagar road आणि अशा विविध ठिकाणची अतिक्रमणे आज हटवण्यात आलेली आहे. एकूण सातशे पस्तीस अतिक्रमण हटवण्यात आलेली आहे. कोपरगाव नगर परिषदेचे अनेक कर्मचारी, त्याचबरोबर कोपरगाव पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी, महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी, महावितरणचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी सर्वांनीच आज सकाळपासून उभे राहून अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे कोपरगाव शहरातील जे रस्ते आहे रस्त्यांचा श्वास आता मोकळा होत असल्याचं चित्र आपल्याला कोपरगावमध्ये पाहावयास मिळत आहे. आता पुढील अतिक्रमण होऊ नये यासाठी कोपरगाव नगर परिषद काय कारवाई करणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु काही ठिकाणी विरोध तर झाला नाही, मात्र काही ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी आलेल्या आहे की आमची मार्किंग पुढे होती परंतु आमच्या खाजगी जागेमध्ये नगर परिषदेने कारवाई केलेली आहे, आमचे शटर तोडण्यात आलेले आहे, अशा प्रकारचे देखील आता तक्रारी समोर आलेल्या आहे. काहींच्या रहिवास ठिकाण काढण्यात आलेलं आहे, अशा प्रकारचे देखील तक्रारी आलेल्या आहे. आता
बिगर नोटीसचं बिगर अं, याचं शटर आणि पूर्ण मध्ये येऊन पूर्ण शटर तोडलंय आमचं.
गॅलरी तोडायचं होतं पण त्यांनी
आणि निशाणी ती इथं दिलेली नगरपालिकेने, इथं निशाणी मारून गेलेली आहे. म्हणजे जाणून बुजून काढायचं काय काम आहे असं? जागा नाही, खाजगी जागा ही.
विचारलं नाही का?
हा,
का तोडलं विचारलं नाही का?
नोटीस नव्हती ना काही,
रिस्पॉन्सच देत नाही ना, काही काहीच रिस्पॉन्स देत नाही ना.
नोटीस पण नाहीये.
नोटीस पण नाही आम्हाला, कुठली पूर्व सूचना नाही, नोटीस नाही, काही नाही. मार्किंग त्यांनी इथं केलेली रस्त्यावर, दुकानचं पण पंधरा वीस फूट पुढं मार्किंग केलेली त्यांनी.
काय मागणी तुमची? नुकसान झालंय.
नुकसान आता हे पूर्ण ब- ब- हे करून टाकले ना, शटर भरपाई बाकीचे असं एवढं नुकसान करून ठेवले, सोपं नाही ना.
भरपाई कोण देणार आहे आता? आता हे काय सोपं काम आहे का?
जुनी माडी आहे तर त्या हिशोबाने त्यांनी करायला पाहिजे ना, पर नाही, अतिक्रमण नाहीच आहे ना.
त्यांना त्यांचे अधिकारी सांगत होते की ते शटर नको काढू म्हणून, त्यांनी जाणीवपूर्वक ते जोरात उपसून घेतलेलं आहे ते बुलडोजरवाल्यांनी.
आम्ही पूर्व त्यांना सांगतो पण आहे ना, जेसीबी मध्ये मुलाला सांगतोय आम्ही, भाऊ शटर आहे पुढं.
भाऊ हळू घे हळू घे, ते काय म्हणजे त्यांचं काय प्लॅनिंग होते का?
आमचं संदीप कराचीवाला,
शॉपचं नाव काय?
Quality dresses.
Manoj bag house नावाचे दुकान आहे. नोटीस नाही, काही नाही, तरी पूर्ण दुकान तोडून टाकलं.
अतिक्रमणात येत होतो तुम्ही?
नाही, ट्रस्टाच्या जागेत आहे, मराठा पंच.
हे पहिले ना सांगायला पाहिजे होतं दादा, म्हणजे आम्ही इथले जरा थोडं राहिलो असतो. खूप नुकसान झालं ते.
इकडं माझ्याकडे.
आता
आता यावरती नगरपालिका प्रशासन काय अ, नियोजन करणार आणि अ, त्यांना भरपाई मिळणार का? जे ज्या पद्धतीने लोक मागणी करताय, अतिक्रमणधारक असेल किंवा इतर खाजगी प्लॉट धारक असेल, ते मागणी करताय की आम्हाला नुकसान भरपाई मिळावी, हे ब- नुकसान भरपाई त्यांना मिळणार का? आता त्या संदर्भामध्ये नगर परिषद काय नियोजन करणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिजसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.